विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपा महायुतीला घवघवीत यश मिळालं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी शपथ ग्रहण केल्यानंतर गेवराईत माजी आमदार लक्ष्मण अण्णा पाटील यांच्या कार्यालयासमोर पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. महायुती सरकारच्या शपथविधीचा लाईव्ह कार्यक्रम आमदार लक्ष्मण पवारांच्या संपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण सुरू असताना गेवराई भाजपा कार्यालयात पेढे वाटून, फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी नागरिकांसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजपपासून दुरावलेले माजी आमदार लक्ष्मण पवार यांनी अपक्ष निवडणूक लढवली, मात्र यामध्ये त्यांचा पराभव झाला. यामुळे लक्ष्मण अण्णा आता काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागलेलंच असताना त्यांनी पुन्हा एकदा भाजपशी जवळीक केली आहे. विशेष म्हणजे ते थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीच जोडले गेलेले आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात बीड जिल्ह्यातील भाजप नेते आणि पदाधिकारी यांच्याशी पवार यांचा समन्वय कशा पद्धतीने राहतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर बीड जिल्ह्यात आष्टी आणि गेवराई विधानसभा मतदारसंघात झालेला जल्लोष उल्लेखनीय ठरलाय. आष्टीमध्ये भाजप आमदार सुरेश धस समर्थकांनी "बाहुबली देवाभाऊ तुम आगे बढो" अशा घोषणा देत आष्टी मतदारसंघ भाजपमध्ये केला होता. आष्टी व शिरूर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि पाटोदा येथील भगवान बाबा चौक इथं महायुतीचा दिमाखदार शपथविधी सोहळा एलईडी स्क्रीनवर दाखवण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी करत शहरातून भव्य विजयोत्सव रॅली काढण्यात आली. कार्यकर्त्यांनी "देवाभाऊ तुम आगे बढो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो" अशा घोषणा देत आनंदोत्सव आमदार सुरेश धस समर्थक कार्यकर्त्यांनी साजरा केला. दरम्यान विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर नवनिर्वाचित आमदार सुरेश धस यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर आता फडणवीस यांच्या शपथविधीनंतर धस समर्थकांनी केलेला जल्लोष आणि आनंदोत्सव चर्चेचा विषय ठरलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.